नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर अधिक एकदा स्वागत आहे. तर मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला आहो, आपल्या मिरचीचाच एक व्हिडिओ घेऊन आला. ते त्याच्यासाठी मी कोणची फवारणी आणली, औषध आणली, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं सांगतो. आपल्या मिरचीची ग्रोथ आता मिरची फळा म्हणजे फुलावर आलेली आहे, त्यानं फुलावर आली म्हणून मी फवारा आणला. त्या फवाऱ्यानं एवढा फरक पडते की आपल्या मिरचीचा माल जरासा जास्त ते लवकर येते, ग्रो होते, म्हणजे भावात नाही भेटते आपल्याला. या तुम्हाला मी फवारणी दाखवतो, म्हणजे औषध दाखवतो कोणकोणचे आणले.
घे.
तर शेतकरी मित्रांनो, हे हे पहा झेब्राली ॲसिड हा औषध आहे. तर हे आपल्या याचे पंपेतनी, तर हे एका पंप्यातनी पंचवीस मिली टाकायचं शेतकरी मित्रांनो, म्हणजे पंचवीस मिलीचं माप आहे ते भरून टाकायचं. तर पहिले टकरातनी पाणी घ्यायचं, लक्षात राहू द्या. मी पहिले पण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की पहिले औषध बनवायच्या आधी टकरातनी थोडं पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर तर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपले औषध आहे मॅक मॅक्रोडेल.
हम्म.
हे बघा मॅक्रोडेल एक नंबर औषध आहे. ते कायचं काम करते रे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, पहिले औषध असे हलवत जा, मग टाकत जा आपल्या टकरातनी, काऊन की लेल्या दिवसाचे औषध राहते आपल्या. तर हे शेतकरी मित्रांनो, हे टाकायचं पंचवीस मिली, हे मापाचं तर आहेच, चुकलं होतं हिंदा. आणि हे पन्नास टाका लागत होतं आणि हे पंचवीस, आता हे पंचवीस टाका लागते. तर त्याच्यानंतर हे आपलं हे अडी मारते ना, ते धीरा, हे धीरा औषध आहे, बेस्ट औषध आहे हे आहे ना, बेस्ट अडी खतमच करते.
धीरा.
तर हे आहे का नाही दहा ग्राम मारायचं, एका पोप्यात दहा ग्राम टाकायचं, बस बस दे
हम्म.
दहा ग्राम म्हणजे पुरी औषध सर तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे इकडे झालेलं इकडे ठेवतो मी. तर त्याच्यानंतर हे आहे, हे औषध आहे ऑल क्लिअर, हे आहे का नाही बुरशीनाशक आहे, सगळ्यात बेस्ट आहे ऑल क्लिअर हे औषध. तर बेस्टच म्हणू शकत नाही, एकशे एक बळकर आहे औषध आहे, पण आम्ही हे आणली चांगली चांगली. सत शेतकरीचे काम आहे. कुठे गेलं रे?
तर हे पण आहे का नाही औषध पंचवीस मिली टाकायचं एका पंप्यात. मी तुम्हाला सांगू लागलो, लक्ष द्या. मी थांबत थांबत सांगू लागलो, पण तुम्ही लक्ष द्या. हे पंचवीस मिलीचंच माप आहे बरं. मग म्हणसाल की काय आणि कुळ काय कुळ काहीच नाही इथं. <laughs> त्याच्यानंतर येते हे पुड्या. हे पुड्या पहा तुम्ही कायच्या होय, मग मी पाहतो नाही, तुम्हीच पहा. तर हे पुड्या पाहायला का तुम्ही, हे जम्स होय, जम्स जम्स पुड्या मी पहिलेच पाहिल्या होत्या म्हणून तुम्हाला तुम्ही पहा हे जम्स पुड्या. तर हे आहे का नाही एका पंप्यात एक टाकायची, एका पंप्यात एक जम्प जम्सवानीच काम करते. हे आहे का नाही थिप्स मारते, थिप्स समजलं, मिरचीवर थिप्स. तर हे आहे का नाही एका पंप्यातनी एक टाकायचं. हे मूर्ती लहान आणि कीर्तिमान आहे याची, फारच जा बरं. तेच म्हटलं. तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर काहीच नाही आहे आता. <laughs> झाल्या औषधा. तर या मापातलं सगळं चिपकलेलं चापकलेलं असं हे करायचं आणि हे काढीनं आपलं शेतकरी मित्रांनो असं कालवायचं चांगल्या पद्धतीने. अर्ध पंप भरलं होतं असं चांगल्या पद्धतीने कालवायचं. तर आपल्या या पंप्यातनी टाकून द्यायचं. तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ राहते एक नंबर एक नंबर. तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं ना हे कालवा लागते, तर मी कमी कालवलं तुमच्यासाठी दाखवासाठी. तर हे पाय असं घाटा झाला माय. आता हे लय कालवाचं, त्याच्यातनी औषध तसंच राहते. जरासं कंट्रोल. काय सांगू राणी मला गाव सुटे नाही. रोजदार दाखवू का नाही?
रोजदार टाकून दे ना
<laughs>
दरवेळेस ना. सगळी शेती आपण त्याच्याजवळ दिलेली आहे म्हणा.
रोजदारानं फवारणं बंद केलं की व्हिडिओ बंद होते तर मग.
इकडे भुईमुंग आला म्हणा, भुईमुंग कमी त्यांनी गाजर गवत जास्त निघालं म्हणा. हा, आणि ते बडीदार आमचा घरी बसला म्हणा. हा.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ येत राहते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर कमेंट. शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. या चिवत्या करसाल कोणी बी. <laughs>